आरमोरी शहरातल्या सुप्रसिद्ध राम मंदिरात श्रीराम मंदिर ट्रस्टच्या वतीनं मूर्त्यांचा अभिषेक करून प्रभू श्रीरामाच्या जयघोषात भव्य रॅलीला सुरुवात करण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी मान्यवर मंडळींच्या स्वागतासाठी हेलिकॉप्टरमधून फुलांची उधळण करण्यात आल्यानं हेलिकॉप्टर बघण्यासाठी भाविक भक्त आणि नागरिकांनी एकच गर्दी केली होती. आरमोरी शहरात सकाळपासूनच राम मंदिरात भक्तांनी गर्दी केली होती. दिव्य शोभायात्रा निघणार असल्यानं मुख्यत्वे महिलांनी आपापल्या घरासमोर सुंदर आणि आकर्षक दिसणाऱ्या मनमोहक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. तसंच शहरातल्या रामभक्तांनी आपल्या घरावर श्रीरामाची ध्वजपताका आणि गुढी उभारल्यानं आरमोरी शहर भगवामय झालं होतं. यावेळी रॅलीत राजकीय पुढारी आणि सामाजिक संघटनांसह हजारो रामभक्त, महिला, पुरुष आणि युवक युवती सहभागी झाले होते. ढोल ताशाच्या या गजरात सर्वत्र जय श्रीराम जय श्रीराम असा आवाज सारखा गुंजत होता. विशेष म्हणजे यावेळी हेलिकॉप्टरनं आकाशातून सर्व दूर पुष्पाची उधळण होत होती. या प्रसंगी पुरुषांनी पिवळे वस्त्र आणि भगवे फेटे परिधान केले होते, तर महिलांनी भगव्या रंगाच्या साड्या परिधान केल्या होत्या. यावेळी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक संस्कृतीचं दर्शन यासोबत यात्रेनं घडवून आणलंय. या शोभायात्रेच्या आयोजनासाठी गडचिरोली युवासेना जिल्हाध्यक्ष चंदू बेहरे, आरमोरी नगर परिषदेचे बांधकाम सभापती सागर मने, सहकार महर्षी अरविंद सावकार पोरेड्डीवार, प्रकाश सावकार पोरेड्डीवार, आमदार कृष्णा गजबे, जयंत दहीकर, भूषण सातव यांच्यासह इतर मान्यवरांनी पुढाकार घेतला. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.